जे आपण मेथीची पानं पाण्यात ठेवलेली छान असे आहे ना, पाणी निथळून घेऊन त्याच्यामध्ये ॲड करायचे.
नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण छान अशी रेसिपी बघणार आहोत, क्रीमी मटार मेथी. चला तर मग बघूया आपण ती रेसिपी कशी बनवायची.
क्रीमी मेथी मटार या रेसिपीसाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघून घेऊया. तर इथे आहे ना मी मेथीची पानं घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, पाण्यात ठेवलेली आहे. इथे आहे ना मेथीचे देठ वापरायचे नाहीत, फक्त मेथीचीच पानं घेतलेली आहेत. इथे ओला मटार घेतलेला आहे फ्रेश असा, दूध घेतलेलं आहे, काजू बदाम घेतलेले आहेत, चवीपुरती साखर घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण चार पाच पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि इथे कांदा घेतलेला आहे बारीक चिरून आणि गरजेनुसार पाणी घेतलेलं आहे. तर आता आपण सर्वप्रथम आहे ना एक कांदा आणि का काजू बदामाची पेस्ट करून घेऊया, मिक्सरला लावून घेऊया. आता आपण आहे ना एक कांद्याची पेस्ट बनवून घेणार आहे. म्हणजे कांदा आहे, आता कांदा आणि काजू बदामाची मी पेस्ट करून घेणार आहे. तर आता मी आहे ना कांदा मिक्सरच्या भां भांड्यामध्ये टाकला आहे. तर त्याच्यामध्ये दोन मिरच्या, लसणाच्या पाकळ्या पण ॲड करायच्या आहेत आणि काजू बदाम पण ॲड करायचे आहेत आणि याची पाणी घालून पेस्ट बनवायची. पाणी असे आपल्याला गरजेनुसार आपण जसं लागेल त्यानुसार आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करून त्याची पेस्ट करून घ्यायची. इथे आपले आहे ना कांदा आणि काजू बदामाची पेस्ट तयार झालेली आहे. एका साईडला मी कढई पण ठेवलेली आहे गॅसवर तापण्यासाठी. तर आता त्याच्यामध्ये आहे ना मी तेल घालून घेणार आहे. तेल घालून घ्यायचं जेवढं आपल्याला पाहिजे त्यानुसार. दोन चमचे मी घातलेले आहेत ते तेल. इथे आपलं आहे ना तेल पण तापलेलं आहे. तर ह्यामध्ये आहे ना या तेलामध्ये मी जे आपण केलेली पेस्ट कांदा आणि काजू बदामाची ती ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे आणि तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची. त्याला छान अशी चांगली परतून घेऊया आपण. ही चांगली आपली पेस्ट परतली ना की त्याच्यामध्ये आपण आहे ना ओला मटार घालून घेणार आहोत.
त्याच्यामध्ये ओला मटार घालून घ्यायचा आणि तो छान असा आहे ना शिजवून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी पण मी ॲड करणार आहे, जेणेकरून तो मटार पण आपला छान असा शिजला जाईल, म्हणून आहे ना थोडंसं पाणी घालून घ्यायचं. आणि ह्याच्यावर झाकण मारून घेऊया आपण थोड्या वेळासाठी, जेणेकरून आपला आहे ना म-, मटार पण छान असा शिजला जाईल. थोड्या वेळासाठी आहे ना झाकण पण मारून घेते. झाकण मारते थोड्या वेळासाठी, म्हणजे आपला हा मटार पण छान शिजेल. आता आपण आहे ना चेक करूया मटार शिजलाय की नाही ते. हे बघा, मटार पण आपला आहे ना शिजलाय, ग्रेव्ही पण छान अशी छान अशी शिजलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आहे ना आपण मेथीची पानं ॲड करणार आहोत. जे आपण मेथीची पानं पाण्यात ठेवलेली छान असे आहे ना पाणी निथळून घेऊन ह्याच्यामध्ये ॲड करायचे. छानपैकी हे पण छान असं मिक्स करून घ्यायची पानं, जेणेकरून छान अशी शिजली जातील. आता छान अशी आपले आहेत ना ही ग्रेव्ही छान झालेली आहे. मेथीची पानं पण छान अशी शिजली गेलेली आहेत, ओला वाटाणा पण छान शिजला गेलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकणार आहोत. चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि चवीनुसार साखर टाकायची. छान असं मिक्स करून घेऊया. आणि ह्या भाजीला आपल्या आहे ना क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी आहे ना आपण त्याच्यावरून दूध टाकणार आहोत. ह्याच्यामध्ये आपण आहे ना क्रीम पण टाकू शकतो. त्याच्यामध्ये दूध टाकल्याने आहे ना छान असं या भाजीला आहे ना क्रीमी टेक्स्चर येतं, चव पण छान लागते. ही भाजी तुम्ही रोटी, नान यासोबत पण खाऊ शकता. छान अशी झालेली आहे भाजी.